कल्याण आणि डोंबिवलीच्या आसपासच्या परिसरात दहीहंडीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. तसेच डोंबिवली येथील आजदे गावात इथे शिवसेनेचे व माजी सरपंच जयंता शेठ पाटील यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंद पथकांनी 5, 6, 7 थर रचून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक जयंता पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना हिंदू संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हे आमचे छोटासा प्रयत्न असल्याचे जयंता पाटील यांनी सांगितले.
बाकीच्या गोविंदांनी कृपया हात वर करून उभे राहा, जेणेकरून कुणाला इजा होणार नाही. जेपी ग्रुप मित्रमंडळ आयोजित दहीकाला उत्सव 2024 मध्ये उपस्थित असलेल्या सर्व गोविंदा रसिकांचं, गोविंदा पथकांचं जेपी ग्रुप मित्रमंडळ जयंत दत्तू पाटील यांच्यातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आत्ताच आपल्या इथे सहा थरांची सलामी देताना सावकाश खाली होतो, सावकाश. खूप सुंदर, खूप सुंदर. सावकाश, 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 सावकाश. सपोर्टचा बाजूला गोविंदा उभे असतील तर दुखापत कमी.
उत्सव इथं उत्साहात साजरा होत आहे सालाबादप्रमाणे, काय सांगाल आपण?
जेपी ग्रुप मित्रमंडळाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष या स्वर्गीय बाबुराव पाटील नगरमध्ये दहीहंडी उत्सव साजरी होत असतो. यंदाचं 26वं वर्ष आहे. ह्या वर्षीची दहीहंडी हे जे महाराष्ट्रामध्ये जे चाललं आहे, महिलांवर अत्याचार, लहान लहान मुलींवर बलात्कार, याचा कुठेतरी निषेध झाला पाहिजे. आणि त्यानुसारच आजची ही जी दहीहंडी आहे, त्यानुसार आम्ही आज या दहीहंडीच्या माध्यमातून निषेध करत आहोत.